माती माझे कूळ, माती माझी जाती, पृथ्वी मोल नाती जोडियली. माती माझे कूळ, माती माझी जाती, पृथ्वी मोल नाती जोडियली. धुळाक्षरातून ओंकारले नाव, धुळाक्षरातून ओंकारले नाव, मातीचा स्वभाव गिरविला. माती माझे कुळ, माती माझी जाती, पृथ्वी मोल नाती जोडियली.
सगळे नातेवाईक आहेत माझे.
धुळाक्षरातून ओंकारले नाव, मातीचा स्वभाव गिरविला. मृदंगाचे बोल माती ही अभंग, मृदंगाचे
संपूर्ण माती आहे सगळीकडे, माती, मातीवर शब्द, मातीचे शब्द आहेत, मातीमय मृदंग हे सगळं.
मृदंगाचे बोल माती ही अभंग, मातीतले रंग मनालागी मनालागी.
शेवटचं आहे.
मृण्मय देवाला वाहिले पंकज, मृण्मय देवाला वाहिले पंकज, मृण्मय देवाला वाहिले पंकज. म्हणजे काय? मृण्मय देवाला वाहिले पंकज, पूजिले मी मज मृत्तिकेने, पूजिले मी मज मृत्तिकेने. माती माझे कुळ, माती माझी जाती, पृथ्वी मोल नाती जोडियली. माती माझे कुळ, माती माझी जाती, पृथ्वी मोल नाती जोडियली. माती माझे कुळ, माती माझी जाती, पृथ्वी मोल नाती जोडियली. धुळाक्षरातून ओंकारले नाव, धुळाक्षरातून ओंकारले नाव, मातीचा स्वभाव गिरविला. माती माझे कुळ, माती माझी जाती, पृथ्वी मोल नाती जोडियली.
सगळे नातेवाईक.
धुळाक्षरातून ओंकारले नाव, मातीचा स्वभाव गिरविला. मृदंगाचे बोल माती ही अभंग, मृदंगाचे
संपूर्ण माती आहे सगळीकडे. माती, मातीवर शब्द, मातीचे शब्द आहेत. मातीमय, मृदगंध हे सगळं.
मृदंगाचे बोल माती ही अभंग, मातीतले रंग मनालागी मनालागी. शेवटचं आहे. मृण्मय देवाला वाहिले पंकज, मृण्मय देवाला वाहिले पंकज, मृण्मय देवाला वाहिले पंकज म्हणजे काय? मृण्मय देवाला वाहिले पंकज, पूजिले मी मज मृत्तिकेने, पूजिले मी मज मृत्तिकेने. माती माझे कुळ, माती माझी जाती, पृथ्वी मोल नाती जोडी.